शेतकऱ्यांच्या मालाला हमीभावापेक्षा कमी भाव, क्रांतिकारी शेतकरी संघटनेची आंदोलनाची चेतावणी. मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या मालाला हमी भावापेक्षा कमी दर मिळत असल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. मूग आणि उडीद बाजारात दाखल झाला असून बाजारभाव घसरल्याने शेतकरी चिंतेत आहेत. हमी भावापेक्षा कमी दर मिळत असल्याने शेतकऱ्यांच्या समस्या आणखीन गंभीर झाल्या आहेत. यावर तातडीने उपाययोजना न झाल्यास क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे मोठं आंदोलन उभारण्याचा इशारा दिला आहे. भावात होत असलेल्या घसरणीमुळे शेतकरी मोठ्या अडचणीत आले आहेत. या पार्श्वभूमीवर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्र कसबे यांनी संघटनेचे नेते राजेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी मोठ्या संख्येने कृषी उत्पन्न बाजार समितीकडे धडकले. संघटनेच्या वतीने बाजार समितीला निवेदन देण्यात आलं असून 8 दिवसाच्या आत शेतकऱ्यांना योग्य भाव न मिळाल्यास बाजार बंद आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
सध्या मार्केटमध्ये उडीद आणि मुगाची आवक चालू झालेली आहे. उडदाचा भाव 7,800 आधारभूत किंमत आहे, मुगाचा 8,600 रुपये आधारभूत किंमत आहे. पण मार्केटमध्ये आज उडदालाही 5,000चं सरासरी भाव मिळतोय आणि मुगालाही 5,000 सरासरी भाव मिळतोय. जवळपास आधारभूत किमतीत आणि इथल्या मार्केटच्या शेतकऱ्याच्या मिळण्याच्या किमतीत 2 ते 2.5 हजाराचा शेतकऱ्याचा गळा कापला जातोय, खिसा कापला जातोय. म्हणून आम्ही आज या मार्केटमध्ये आलोय. मार्केटमध्ये असताना शेतकऱ्याबरोबर चर्चा केली, व्यापाऱ्याबरोबर, आडत्याबरोबर. ही सध्याचा जी भाव आहे ती शेतकऱ्याचा मारक आहे. सरकारचं धोरण शेतकऱ्याचं मरण झालंय. म्हणून आम्ही आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये निवेदन दिलेलं आहे. 11 तारखेला ह्याच्यावर काही पावलं नाही उचलली उद्या तर आधारभूतपेक्षा कमी भावात शेतकऱ्याला माल विकायची वेळ आली तर 11 तारखेला आम्ही मार्केटमध्ये पूर्ण मार्केट सौदा बंद करणार आहोत. तीच इशारा देण्यासाठी आज निवेदन दिलेलं आहे.
औसा तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी संघटना आता आक्रमक झाली असून शासनाने तातडीने याची दखल घ्यावी अशी मागणी होत आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.